आम्ही Jay Kisan Green India Technology company प्रतिनिधी दीपक पाटील आणि आपले यूट्यूब चॅनल याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपले अनेक व्हिडिओ शेतकरी बंधूंचे बघा. त्याच्यावर आपण भरपूर शेतकऱ्यांचे जे ऊसाचे, कांद्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत, व्हिडिओ आहे. आणि आपले योगेश भाऊ आहेत, हे मुखेडवरून जवळजवळ 10 एकरासाठी ऊसासाठी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. आणि इतर शेतकरी बंधूंनी जे अनुभव घेतलेले आहेत ते अनुभव विचारले त्यांनी आणि 100% ते पण आता दरवर्षी हे वापरणार आहेत. तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी भरपूर शेतकऱ्यांना विचारणा केली की Jay Kisan Green India टेक्नॉलॉजीचं प्रोडक्टविषयी विचारलं तर रिझल्ट पण चांगले आहे.
हां, Green India technology. बरोबर.
त्यानंतर कांद्याचं म्हटलं तर कांद्याचा रिझल्ट पण विचारणा केली त्यांना, तर एकरी 7 ट्रॅक्टरच्या वर त्यांना रिझल्ट भेटलेला आहे.
तर कांदे बरोबर. आणि कांदे जवळजवळ दिवाळी झाल्यावर विकले तरी कांदे लोकांचे टिकलेले आहेत आणि ऊससुद्धा 33-34 कांद्यांवर जवळजवळ ऊस आहे आणि जवळजवळ 70 ते 80 टनाचा ॲव्हरेज मिळालेला आहे.
हो,
म्हणून योगेश भाऊ आहेर यांनी 10 एकर ऊसासाठी ऑर्डर केलेली आहे आणि अजून इतर शेतकरी बांधवांना ते सांगणार आहे. आणि कोणाला फर्टिलायझर पाहिजे असेल तर त्यांच्या इथं आम्ही स्टॉक टाकणार आहेत, तर त्यांच्या इथून तुम्ही घेऊ शकताय. तर तुम्ही संपर्क साधू शकताय Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला. यूट्यूब चॅनलवर कंपनीचा नंबर असतो आणि चॅनल आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.